हे आहे आयुर्वेदिक काढ्याचं प्रीमिक्स आणि त्याच्यापासून हा काढा तयार केलेला आहे. पावसाळ्यात हिवाळ्यात आपल्याला सर्दी खोकला होतो, त्याच्याकरता हे प्रीमिक्स अतिशय उपयुक्त आहे. हे असं आपलं प्रीमिक्स तयार असेल ना तर तुम्ही कधीही काढा तयार करू शकता. त्यामुळे आपला वेळ खूप वाचतो. तो आयुर्वेदिक काढा करताना आपण धने, जिरे, लवंग, मिरी जे काही आपण औषधं त्याच्यात घालतो ते सगळे उकळून घेऊन तो काढा करायचो. ते इथे मी त्याचा प्रीमिक्स तयार केलेला आहे. ह्या प्रीमिक्समुळे काय होतं, हे आपल्याला प्रीमिक्स थोडंसुद्धा पुरतं आणि ह्याच्यात वाया काही जात नाही. इथे ज्या गोष्टी वापरल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी आपल्या घरातच असतात. लहान मुलांना देताना पाव कप किंवा अर्धा कपच काढा द्यायचा. मोठ्यांनी मात्र अगदी कपभर काढा घेतला तरी काही हरकत नाही. तर असा हा लहान लहानपासून मोठ्यांपर्यंत चालेल असा औषधी काढा आहे. इथे मी आता ह्या काढ्यामध्ये गूळ घातलेला आहे. तुम्ही गुळाच्या ऐवजी मध घालू शकता. काढा आपला उकळून गाळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मध मिक्स करायचा. हे प्रीमिक्स तयार झाल्यानंतर एखाद्या काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवून द्यायचं. त्याचं झाकण चांगलं घट्ट पाहिजे, फ्रीजमध्ये ठेवायला पाहिजे असं काही नाही, बाहेर पण अगदी चांगलं राहतं. तर असं हे आयुर्वेदिक काढ्याचं प्रीमिक्स आणि त्याच्यापासून काढा कसा तयार करायचा ते आता बघूया. नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. काढ्याच्या प्रीमिक्सचं साहित्य बघूया. अर्धी वाटी धने घेतलेले आहेत, 2 चमचे भरून जिरं घेतलेलं आहे. इथे ज्या सगळ्या गोष्टी वापरलेल्या आहेत त्याच्यामुळे खोकला, कफ, सर्दी झाली असेल ते सगळी कमी होते, कफ पातळ होतो, तसंच जो ताप आलेला असतो तापसुद्धा निघून जातो. इथे मी 1 चमचा भरून लवंग घेतलेले आहेत, 1 चमच्याला कमी अशी मिरी घेतलेली आहे, काळी मिरी घेतलेली आहे, एक मोठा तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे. लवंग, मिरी, दालचिनी ह्या सगळ्यामुळे आपला कफ कमी होतो, खोकला कमी होतो. बरेच वेळा ढास लागते, ते ढाससुद्धा तुम्ही जर हा काढा पेलात तर कमी होईल. इथे 5-6 हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत. वेलची ही शीतल असते तरीसुद्धा ह्याच्यामुळे वेलचीमुळे आपला खोकला कमी होतो. अगदी थोडा ओवा घेतलेला आहे, ओव्यामुळे सुद्धा खोकला कमी होतो, कफ कमी होतो. इथे मी थोडी तुळशीची पानं वाळवून घेतलेली आहेत. तुम्ही अशी तुळशीची पानं वाळवून ह्या प्रीमिक्समध्ये घालू शकता किंवा जेव्हा तुम्ही काढा कराल तेव्हा आयत्यावेळी फ्रेश तुळशीची पानं घातली तरी चालतील. 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे. बडीशेपेमुळे आपला ताप कमी होतो. तसंच तुम्ही ह्याच्यात जवस घालू शकता. जवसामुळे आपला कफ पातळ होतो. कफ पातळ झाल्यामुळे तो लवकर बाहेर पडतो आणि आपला सर्दी खोकला लवकर बरा होतो. इथे मी पुदिना वाळवून घेतलेला आहे, तो सुद्धा तुमच्याकडे असेल, फ्रेश असेल तर तुम्ही काढा करताना फ्रेश पुदिना घालू शकता किंवा जेव्हा सीझनला पुदिना चांगला मिळतो तेव्हा असा वाळवून ठेवून दिलात तर हा पुदिना अगदी 6-6 महिने छान राहतो. तो सुद्धा तुम्ही या काढ्याच्या प्रीमिक्समध्ये घालू शकता. गवती चहा घेतलेला आहे. हा गवती चहा वाळवून तुम्ही ह्याच्यामध्ये मिक्स करू शकता किंवा काढा करताना आयत्यावेळी फ्रेश गवती चहा सुद्धा घालू शकता. माझा हा वाळलेला गवती चहा आहे, हा मी ह्याच्यामध्ये मिक्स करते. इथे आपल्याला ज्येष्ठमध पावडर आणि सुंठ पावडर ह्याच्यात घालायची आहे.
आलं सुंठ तर तुम्हाला माहितीच आहे, खोकल्याकरता अतिशय उपयुक्त आहे. ह्याच्यामुळे खोकला कमी होतो. ज्येष्ठमधीचा पण खूप उपयोग आहे. ह्याच्यामुळे कफ पातळ होतो, खोकला कमी होतो, ढास लागत नाही. ह्या सगळ्याकरता ज्येष्ठमध वापरतात. ह्याच्यात थोडी हळद पण घालायची. आपण बघा खोकला झाला, सर्दी झाली की दूध आणि हळद घेतो, त्यावेळी थोडी हळद घालायची. हळद अँटीसेप्टिकसुद्धा आहे. आपला घसा लाल झालेला असतो सर्दी खोकल्यामुळे, तो कमी होतो. आता आपल्याला ह्या सगळा काढा कुटून घ्यायचा आहे. तुम्हाला कुटून नाही जमला तर मिक्सरवर पल्स मोडवर जरा बारीक करून घ्यायचा. आपल्याला हे काही भाजायचं वगैरे काही नाही आहे, तर हे सगळं कच्चंच घ्यायचं आहे. तुम्ही थोड्या प्रमाणात हा प्रीमिक्स करणार असाल किंवा आयत्या वेळी तुम्ही जर काढा करणार असाल तर तुम्ही हे खलबत्त्यात बारीक करून घ्या. इथे आपण जरा जास्त करतोय त्यामुळे मी मिक्सरमधनं क्रश करून घेते. पावसाळ्यात पुदिना आपल्याला नाही मिळाला चांगला तर पुदिना नाही घातला तरी चालेल, पण तुम्ही असा सीझनला वाळवून ठेवला तर तुम्ही पुदिना ह्याच्यात घालू शकता. आता हे मी पल्स मोडवर अगदी 3 ते 4 सेकंद फिरवून घेते. अशी आपल्याला ह्याची फाईन पावडर करायची नाही आहे, तर अर्धवट असं हे दळून घ्यायचं आहे, क्रश करून घ्यायचं आहे. हे बघा, आता ह्याच्यामध्येच मी हळद मिक्स करते. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 2 चमचे सुंठ पावडर मिक्स करते. तुमच्याकडे सुंठ पावडर नसेल तर तुम्ही आयत्या वेळी काढा करताना त्याच्यामध्ये आलं किसून घातलं तरी चालेल. ते सर्दी खोकल्याकरता अतिशय उत्तम असं औषध आहे. ह्याच्यामध्ये मी एक मोठा चमचा भरून ज्येष्ठमध घालते. हे बघा, भरून घेतलेला आहे चमचा अगदी. आता हे 2 सेकंदाकरता मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं, त्याच्यामुळे सुंठ, ज्येष्ठमध, हळद सगळं व्यवस्थित मिक्स होईल. ह्याच्यातच मी हा वाळलेला गवती चहा मिक्स करते. माझ्याकडे एवढाच गवती चहा वाळलेला होता तेवढाच घालते. असं आपलं हे काढ्याचं प्रीमिक्स तयार आहे. आता ह्याच्यापासून काढा कसा करायचा ते बघूया. 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा भरून, हा बघा चमचा अगदी भरून घेतलेला आहे, किंवा 1 टेबलस्पून, तुम्हाला दोन्ही दाखवते मी. हे आपल्याला काढ्याचं जे प्रीमिक्स आहे ते घालायचं आहे. हे बघा 1 टेबलस्पून. तर हा काढा उकळताना ह्याच्यात आयत्यावेळी सुद्धा 1-2 गोष्टी घालायच्या असतात. जर त्या तुम्हाला इझी अवेलेबल झाल्या तर घाला, नाही घातल्या तरी चालतील. इथे मी एक प्राजक्ताचं पान घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे, ते घालते ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये मी डाळिंबाची साल घालते. डाळिंबाची साल ही अतिशय उपयुक्त अशी आहे, ह्याच्यामुळे खोकला कमी होतो, ताप कमी होतो. तुम्ही अशी डाळिंबाची सालं वाळवून ठेवून दिलीत तर जेव्हा तुम्हाला खूप खोकला झाला असेल, ढास लागते आपल्याला बरेच वेळा, अशा वेळी ही साल, वाळलेली साल चघळायची, त्याच्यामुळे ढास कमी होते. ती पण मी ह्याच्यात घालते. माझ्याकडे आता वाळलेली नाही त्यामुळे मी फ्रेश घालते. जर तुमच्याकडे वाळलेली असेल तर तुम्ही या प्रीमिक्समध्ये जरी मिक्स केली त्याचे बारीक तुकडे करून तरी चालतील. अगदी थोडंसं आलं किसून घालते. सुंठ पावडर आपण प्रीमिक्समध्ये घातलेली आहेच, तरीसुद्धा तुमच्याकडे जर असेल तर फ्रेश आलं थोडं घाला, त्याच्यामुळे टेस्ट फार छान येते. थोडा फ्रेश गवती चहा घालते.
तुमच्याकडे असलं तर तुम्ही बेलाचं पान जरी ह्याच्यात घातलं तरी चालेल. बेलामुळे सुद्धा आपला खोकला कमी होतो, कफ पातळ होतो, ताप आला असेल तो सुद्धा कमी होतो. आता हे आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. 2 ग्लास पाण्याचं आपल्याला 1 ग्लास पाणी तयार करायचं आहे. आता हे मी चांगलं उकळून घेते. बघा छान त्याला उकळी यायला लागलेली आहे. हे छान उकळायला लागलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडासा गूळ घालते. तुम्ही गूळ घाला किंवा आयत्या वेळी मध घालून घेतलं तरी चालेल. लहान मुलांना वगैरे द्यायचं असेल तर गूळ थोडा जास्त घाला, नाही त्याच्यात ज्येष्ठमध घातलेलं आहेच, त्याची गोडसर अशी चव येतेच, त्यामुळे गूळ कमी घातलात किंवा नाही घातलात तरी चालेल. आता हा आपल्याला काढा उकळून निम्मा करायचा आहे. हे बघा, हे छान उकळत आहे. काढा चांगला उकळला गेलेला आहे, निम्मा झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. आपला काढा तयार झालेला आहे. आता हा गाळून घेऊया. इथे काढ्याचं प्रीमिक्स केलेलं आहे, त्याची पावडर तयार केलेली आहे. त्यामुळे बघा ही एवढीच पावडर याच्यामध्ये राहिलेली आहे. छान काढा आपला उकळला गेलेला आहे. जेव्हा तुम्ही सगळं अख्खं घेऊन करता तेव्हा त्यातलं बरंचसं वाया जातं. असं प्रीमिक्स केलं की वाया जात नाही जास्त. तर असा हा आपला सर्दी खोकल्या तापाकरता रामबाण उपाय आयुर्वेदिक काढा तो तयार झालेला आहे. तर असं हे आपलं काढ्याचं प्रीमिक्स आणि त्याच्यापासून काढा तयार झालेला आहे. हा असा गरम गरम काढा करायचा आणि रात्री जेवल्यानंतर झोपतांच्या आधी हा काढा प्यायचा आणि झोपून जायचं की सकाळपर्यंत घाम येऊन सगळा ताप निघून गेलेला असेल, सर्दी खोकला पडसं सगळं कमी झालेलं असेल.